मानवाच्या अन्न, वस्त्र आणि निवारा या तीनही मूलभूत गरजा पूर्ण करण्याची क्षमता बांबू शेतीत असून या क्षेत्रात रोजगार निर्मिती करण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू असल्याचं सांस्कृतिक आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. बांबू दिनानिमित्त मुनगंटीवार यांनी शुभेच्छा दिल्या. राज्यात बांबू उत्पादनाचं जगातलं दुसरं मोठं क्षेत्र आहे. जगात बांबूच्या 1250हून अधिक प्रजाती असून राज्यात 123हून अधिक प्रजातींचं बांबू उत्पादन घेतलं जातं. बांबू उत्पादन क्षेत्राच्या विकासासाठी राज्यानं दोन मोठे निर्णय घेतल्याचं सांगत राष्ट्रपती भवन आणि पंतप्रधान कार्यालयात चंद्रपुरातील बांबूपासून तयार केलेला तिरंगा असल्याचा अभिमान मुनगंटीवार यांनी व्यक्त केला.
चंद्रपूरमध्ये आम्ही जे फूड कोर्ट करतो आहे शेतकरी आणि बचत गटासाठी, त्याच्यातही आम्ही बांबूपासून तयार झालेल्या वस्तू या फूड कोर्टमध्ये खाद्यपदार्थ म्हणून ठेवणार आहोत. तर मला वाटतं की अन्नाची गरज पूर्ण होते. वस्त्र मी सांगितलं, रोटी कपडा मकानपैकी कपडा हा सर्वश्रेष्ठ आहे. आम्ही केंद्र सरकारच्या सस्मिराशी आता MOU केला आहे आणि त्यांचाही प्रोजेक्ट तयार आहे, यातून वस्त्र करतायत. आणि मकान चीननी यामध्ये पुढाकार घेतला आहे. मला वाटतं की बांबू हाच खरा कल्पवृक्ष आहे जो रोटी कपडा मकान. आणि त्याच्यानंतर शिक्षणासाठी तर बांबूची छडी महत्त्वाचीच आहे.
बांबूपासून गॅस, इथेनॉल तसंच बायोमास निर्मिती करण्यासाठी संशोधन सुरू आहे. बांबूपासून तयार होणाऱ्या वस्तूंचा उपयोग पर्यावरण संरक्षणासाठी केला जातो. बांबूपासून कापड निर्मिती करणारं महाराष्ट्र पहिलंच राज्य असल्याचं त्यांनी सांगितलं. बांबू हे पिढ्यानपिढ्या घेता येणारं पीक असून या क्षेत्रात पुढाकार घेण्याचा संकल्प करण्याचं आवाहन मुनगंटीवार यांनी केलं आहे.